रोहिणी नक्षत्रापाठोपाठ मृग नक्षत्राने सलग सहा ते सात दिवस हजेरी लावल्याने बंधारे, छोटे मोठे तलाव भरून वाहू लागले आहेत. तर अनेक ठिकाणी शेतात पाणीच पाणी झाल्याने डाळिंब, द्राक्ष या बागायतींना मोठा फटका बसला असल्याचं शेतकऱ्यातून बोललं जात आहे. याबाबत प्रताप हनुमंत व्यवहारी कृषीतज्ज्ञ यांच्याशी आम्ही संवाद साधला असता ते म्हणाले की मोडनिंब आणि परिसरामध्ये गेल्या पाच ते सहा दिवसांमध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे मिलीमीटर पाऊस झाला आहे. मोडनिंब मंडलची सरासरी साडेतीनशे मिलीमीटर असून सरासरीच्या साठ ते सत्तर टक्के पाऊस जून महिन्यातच पडला आहे. याचा परिणाम सगळ्यात जास्त द्राक्ष पिकावर होताना दिसत आहे. मोडनिंब मंडलमध्ये जवळजवळ दोन हजार एकरवरती द्राक्ष पीक आहे. या पावसामुळे अतिरिक्त नत्र वाढलं जातं व जमिनीतील बुरशी वाढली जाते. परिणामी वेलीतील सायटोकायनिन आणि ऑक्सिन्स हे संजीवके कमी होतात. याचा परिणाम काडी पकवता आणि घडनिर्मितीवर होतो. परिणामी ऑक्टोबर छाटणीत द्राक्षघड छोटे पडणे किंवा जिरणे ही समस्या उद्भवणार आहे. कधी नव्हे ते यावर्षी जून महिन्याच्या सुरुवातीलाच तेही सलग सात ते आठ दिवस पाऊस सातत्याने हजेरी लावत आहे. काल रात्री झालेल्या पावसाने मोडनिंब, बावी, आरण, पडसळी भागातील बंधारे, ओढे, नाले यांना पूर आला आहे. गेले सात ते आठ दिवस पडत असलेल्या पावसाने अनेक ठिकाणी शेतीचे बांध फुटले आहेत. त्यामुळे पाणीच पाणी शेतातून वाहत असल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.